सरकारी कर्मचाऱ्यांना बंपर गिफ्ट, मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाला अखेर दिली मंजुरी. केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना एक अत्यंत मोठे गिफ्ट देण्यात आले. केंद्रीय मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक 8व्या वेतन आयोगाची गेल्या कित्येक दिवसांपासून वाट पाहत होते आणि सरकारने अखेर 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण बघायला मिळतंय. सरकारी कर्मचाऱ्यांकडून सतत 8व्या वेतन आयोगाला मंजुरी करण्याची मागणी केली जात होती. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्वाचा निर्णय, लवकरच एक समिती स्थापन करून 8वा वेतन आयोग तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि 8व्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी कॅबिनेट सचिवांची भेट घेऊन 8वा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली होती आणि या संघटनाकडून 8वा वेतन आयोग स्थापन करण्यासाठी सरकारवर दबाव आणला जात होता. सरकारकडून 8वा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली आहे. 8वा वेतन आयोग 2026 पासून लागू होईल हे देखील स्पष्ट करण्यात आलंय. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाअंतर्गत पगार मिळत होता. थोडक्यात काय तर आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार. 1 जानेवारी 2016 पासून देशात 7वा वेतन आयोग लागू करण्यात आला. एकपेक्षा जास्त लोकांना याचा फायदा झाला होता. सरकारने कर्मचाऱ्यांना दिले मोठे गिफ्ट. तर वेतन आयोग 10 वर्षांनी लागू होत असल्याने नरेंद्र मोदी सरकार 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू करेल अशी माहिती मिळत आहे. 8व्या वेतन आयोगाला मंजुरी देऊन मोदी सरकारने कर्मचाऱ्यांना एक प्रकारचे अत्यंत मोठे गिफ्टच दिले आहे. 28 फेब्रुवारी 2014 रोजी 7व्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. 1.5 वर्षानंतर नोव्हेंबर 2015 मध्ये केंद्र सरकारला सादर केल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.